पुढची बातमी पाहूयात. विधानभवनाच्या गेटवर दिव्यांग आक्रमक झाले. दिव्यांग बांधवांचा आत्मदहनाचा प्रयत्न सुद्धा करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती दिली आहे. दिव्यांग बांधवांचा आत्मदहनाचा प्रयत्न यावेळी करण्यात आलेला आहे. विधानभवनाच्या पायऱ्यावरती, गेटवरती हा सगळा प्रकार घडलेला आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि याच दुसऱ्या दिवशी दुसऱ्या आठवड्यात सुद्धा अशा पद्धतीनं हा सगळा प्रकार घडलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
या विधानभवनच्या गेटवर काही दिव्यांग आंदोलक आले होते, त्यांची धरपकड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यांच्या खरं तर मागण्या पूर्ण होत नाही यासाठी हे दिव्यांग आंदोलन या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत होते. त्याचपूर्वी अजय पवार यांना अटक करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो पोलिसांच्या सध्या ते ताब्यात आहेत. खरं तर अधिवेशन सुरू आहे, सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते स्वतःचा हक्क पूर्ण करण्यासाठी, मागण्या पूर्ण करण्यासाठी यासाठी या ठिकाणी येत असतात, पण मात्र धरपकड त्यांची या ठिकाणी होताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, Mumbai.
त्यामुळे आपण पाहतोय की विधानभवनाच्या परिसरामध्ये विधानभवनाच्या गेटवर दिव्यांग बांधव आक्रमक झाले होते. आत्मदहनाचा प्रयत्न सुद्धा यावेळी करण्यात आलेला होता आणि अखेर पोलिसांनी या सगळ्या आंदोलनकर्त्यांना अखेर ताब्यात घेतलेलं आहे.